मंडळी.
हे बघा, दिवाळीच्या शुभ मुहूर्त हो.
शुभ मुहूर्तावर.
काय चॅनल आपला?
कला गावाकडे.
Gavakadchi Kala.
Gavakadchi Kala या चॅनलला पाहायला विसरू नका, कारण आता आम्ही हे नवीन चॅनल खोलून राहिले.
युट्यूबचा आपण नवीन शुभारंभ करत आहोत, कला गावाकडची. तर हा चॅनल तुम्ही बघत राहा, सबस्क्राईबर करा, व्ह्यूज करा, कमेंट्स करा, फॉलो करा आम्हाला. आणि आमच्या चॅनलचे मेन जे ओनर आहेत त्यांचं नाव आहे सागर चौधरी. ठीक आहे, त्यांचं पण आम्ही त्यांना खूप सगळे ऑल टीम आम्ही त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतोय की त्यांची सुरुवात दिवाळीपासून खूप चांगल्या प्रकारे होऊ देत आणि त्यांना भरपूर यश आणि भरभराट मिळू देत.
आमचे व्हिडिओ पहा, खळखळ हसा.
हो.
आणि कला गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि रोज त्यांचे व्हिडिओ बघा.
तुम्ही भरपूर हसणार, तुमचं खूप सारं मनोरंजन होणार. काय बाबूराव?
आम्ही तुमचं मनोरंजन करण्याचंच काम करीत राहू.
हा.
नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील गावाकडची कला या चॅनलवर. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर आम्ही आता लगेच शूटिंग सुरू करणार आहे या चॅनलची, गावाकडची कला.
हा, हो.
चला चला चला.
आणि आता शूटिंगला चला.